राधानगरी तालुक्यातील येळवडे इथला शैलेश महादेव शिंदे हा तरुण नव्या पिढीसाठी प्रेरणादायी आणि आदर्शवत ठरलाय. नोकरीच्या मागे न लागता काहीतरी वेगळं करण्याची जिद्द मनात ठेवून शैलेश यांनी दोन हजार वीस साली स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा संकल्प केला. त्यानंतर त्यांनी जनावरांच्या खाद्य निर्मिती व्यवसायाची उभारणी करून अवघ्या पाच वर्षात तो व्यवसाय कोट्यावधी रुपयांच्या उलाढालीपर्यंत पोहोचवलाय. जिद्द आणि नियोजन यांच्या माध्यमातून त्यांनी उभा केलेलं औद्योगिक साम्राज्य नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरलंय. राधानगरी तालुक्यातील येळवडे इथल्या शैलेश महादेव शिंदे यांनी बीटेक झाल्यानंतर स्वतःचा व्यवसाय उभा करण्याचा संकल्प सोडला आणि पाच वर्षांपूर्वी जनावरांच्या खाद्य निर्मितीची सुरुवात केली. शैलेश यांनी जनावरांचं खाद्य, शेळ्या, मेंढ्या आणि कोंबड्यांसाठी लागणारे फीड तयार करण्याचा व्यवसाय सुरू केला. प्रारंभी दहा लाख रुपयांची गुंतवणूक करून त्यांनी छोट्या प्रमाणात उत्पादनाला सुरुवात केली, परंतु त्यांच्या दर्जेदार उत्पादनामुळे आणि शेतकऱ्यांशी जुळलेल्या विश्वासामुळे व्यवसाय झपाट्यानं वाढत गेला. आज शैलेश यांच्या राशिवडे बुद्रुक इथल्या युनिटमध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील शेतकरी फीड घेण्यासाठी येतात. उत्पादनाची मागणी वाढल्यानं त्यांनी व्यवसायात एकाच वर्षात पन्नास लाखाहून अधिकची पुन्हा गुंतवणूक केली आहे. त्यांच्या उत्पादनाचा दर्जा हा त्यांच्या यशाचा खरा पाया ठरलाय. कुटुंबाच्या पाठबळावरच यशाचा पाया भक्कम झाल्याचं त्यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं. कोणत्याही व्यवसायात प्रामाणिक प्रयत्न, मेहनत आणि चिकाटी असेल तर तो व्यवसाय यशस्वी करणं अशक्य नाही. तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता उद्योजकतेकडे वळावं असा सल्ला ते देतात.
मी शैलेश शिंदे एवढाच आहे. साधारण दोन हजार वीसमध्ये मी या व्यवसायाची सुरुवात केली. माझं शिक्षण बीटेक ॲग्रिकल्चर झालं. त्यानंतर मला नोकरी मिळाली असती, पण पहिल्यापासून मनात होतं की व्यवसाय करायचा, म्हणून व्यवसायात उतरलो. पहिल्यांदा दहा लाखाच्या गुंतवणुकीतून सुरुवात केली. हळूहळू शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत गेला, शेतकऱ्यांचं प्रेम मिळत गेलं, त्यांचे आपले प्रोडक्ट पण चांगले होते, त्यामुळे आपण व्यवसायात वाढ केली. आता आपण एक पन्नास एक लाखाची गुंतवणूक केलेली आहे. आपल्याला साधारण आता तीन कामगार आहेत आणि बाकीचं गाड्या वगैरे असं सगळं आपण चालवतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तरुणांना संदेश असा आहे की आपलं जे वय आहे, म्हणजे कॉलेजमधनं बाहेर पडल्यानंतर डिग्रीचं, तेच वय असतं की आपण व्यवसायाला सुरुवात करू शकतो. पहिल्यांदा बाहेर जाऊन नंतर आपण जर घरी आलो काही वर्ष बाहेर नोकरी केल्यानंतर, त्यानंतर ते वय राहत नाही. त्यामुळे व्यवसायाला सुरुवात करायची असेल तर लवकर करा.
राधानगरी तालुक्यातील ग्रामीण भागातही आधुनिक कल्पनांचा वापर करून यशस्वी उद्योग उभारता येतो याचं उत्तम उदाहरण शैलेश शिंदे यांनी घालून दिलंय.